केपीचं शोधते.
मस्त केलं ना?
सर्व विद्या सर्व कला स्वामी. अशाच ब्रँचेस ऍड होत जाऊ देत. <laughs> श्री स्वामी समर्थ. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे Ganesh Jayanti आणि गणेश जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आवाज म्यूट कर ना टीव्हीचा. प्रितीश आहे इकडे. आज त्याला स्टडी लीव्ह आहे. उद्या आहे मॅथमॅटिक्सचा पेपर, जो त्याचा आवडता सब्जेक्ट आहे, हो ना? हां. तर जेव्हा त्याचे मार्क्स येतील ना तेव्हा मी सांगेन हं नक्की, कारण अजून पण त्याने अभ्यासाला सुरुवात केलेली नाही आहे. <clears throat> कारण त्याचं असं म्हणणं आहे की माझा सगळा अभ्यास झालेला आहे. आणि हां, मला तुम्हाला इकडे काय सांगायचं आहे की आज Ganesh Jayanti आहे आणि आता वाजतायत सकाळचे बरोबर 9. आज आम्ही खूपच उशिरा उठलो, कारण रात्री तुम्ही पाहिलं असेल कालच्या व्लॉगमध्ये की शिवजयंतीची तयारी सुरू आहे. काल मीटिंग होती प्रॉपर आणि कुठे करायची, लोकेशन डिसाईड होत नव्हतं, तर त्याचं सगळं डिस्कशन सुरू होतं. वेगवेगळ्या गोष्टी अरेंजमेंट करायच्या आहेत. तर मी पण आहे कल्चरल कमिटीमध्ये, तर ते सगळं डिस्कशन सुरू होतं. मग त्यानंतर वरती आलो आम्ही, बाजूच्या फ्रेंड्सकडे खूप साऱ्या गप्पा गोष्टी झाल्या आणि झोपायला खूपच वेळ झाला, लिटरली 12 वाजले. आणि माझी तब्येत पण थोडीशी बरी नाही आहे, घसा खवखवतोय, थोडंसं खोकला सर्दीसारखं झालं आहे, तर उठायला आज बऱ्यापैकी उशीर झाला आहे. आणि याला सुट्टी होती, त्यामुळे आहोंना तर काही म्हणजे त्यांच्यासाठी काही उठावं नाही लागलं. त्यांचं तेच रात्रीची चपाती गरम करून खाल्ली त्यांनी तुपात मस्त आणि गेले आहेत. तर सांगायचा हेतू असा की जेव्हा सर्दी कफ आपल्याला होत असतो तेव्हा स्टार्टिंगला जर का मिठाच्या पाण्याच्या गुळण्या सुरू केल्या आणि दिवसभर जर का गरम पाणी प्यायला लागलो आपण पिलो तर बऱ्यापैकी रिलीफ मिळतो आणि खूप काही सिव्हिअर होत नाही, लवकर बरं पण होतं. तर आता चहा घेतोय आम्ही दोघं इकडे. तो चहा आणि टोस्ट खाणार आहे. मी मस्त मसाला चहा बनवला आहे, अद्रक आणि गवती चहा वगैरे टाकून. थोडंसं लवंग पण टाकले मी, थोडीशी काळी मिरी पण टाकली आहे. तर असा हा मसाला चहा मी घेणार आहे. आणि चला मग आजचा व्लॉग कंटिन्यू करा, मी तुम्हाला दाखवते की आजचा दिवस माझा कसा असणार आहे. Ganesh Jayanti आहे आणि गणेशाला माझा अभिषेक वगैरे पण मला करायचा आहे, मोदक करायचे आहेत. पण आज मी माझ्या आईच्या पद्धतीचे मोदक बनवणार आहे. चला व्लॉग माझा कंटिन्यू करा. आज ना नारळ खवून घेणार आहे मी, म्हणून मी हे अशा पद्धतीनं आत्ता फोडून ठेवला, स्वच्छ धुवून. मस्त फुटलाय ना, अगदी मधोमध नाही फुटला पण मी प्रयत्न केला तसा फोडायचा. आणि पीठ भिजवून ठेवलंय. दोडका रस्सा भाजी दोडक्याची बनवायची असा विचार आहे. थोडंसं खोबरं लसूण मसाला यूज करून दूध अजून गरम करायचे. आता मी काय करणार, पहिल्यांदा बघा बघता बघता 9:15 झाले, भांडी धुवून घ्यायची आणि मग सुरुवात करायची कामाला. चलो.
खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट असा मी ताजा ताजा मसाला बनवला आणि भाजीला फोडणी घातली आहे आणि मऊ लुसलुशीत चपात्यासुद्धा तयार आहेत.
ठरवलं तर असंच होतं की 11पर्यंत बरीचशी कामं होतील, पण नाही झाली, कारण साईड बाय साईड माझी इतर काही कामं चालू होती. आता जस्ट स्वयंपाक झाला आहे सगळ्या, भांडी धुवून झालेत आणि आता स्वच्छ छान देव घासून घेणार, गणेशाला अभिषेक घालणार, गणेशाची पूजा करणार प्रॉपर व्यवस्थित. छान देवाची गाणी लावली होती सकाळी, मी ऐकवलं थोडंसं. आणि तब्येत अजूनही डाऊनच आहे, त्यामुळे सगळं स्लोली चालू आहे आणि सगळीच कामं एकसाथ सुरू आहेत, त्यामुळे थोडासा वेळ होतोय, पण ठीक आहे, चलो. देव घासण्याचं काम जनरली मी गुरुवारी करत असते, पण आज जयंती आहे म्हणून मी आज सगळ्या देवांना पुन्हा इकडे आंघोळीसाठी आणलं आहे. छानपैकी आता यांना मी घासून घेणार पितांबरीने. आणि <clears throat> डीमार्टमधून ना ही एक छोटीशी पितळेची प्लेट मिळाली मला 79 रुपीजची. तर हे गरम करून बघते आता हे निघतं का, कारण मी बऱ्याच व्हिडिओजमध्ये पाहिलं होतं की हे गरम केलं ना की निघतं. तर let's see काय होतंय बघूया. अरे हो की गरम केल्यानंतर इझिली निघालं अगदी. मला दाखवता नाही आलं एका हाताने आणि स्टँड लावायला तर वेळ नाही येत का, तर हे बघा छान निघालं. तर अशा प्रकारे मी देवाची भांडी घासतीये. दाखवलं मी तुम्हाला, गणेशाचा बड्डे आहे आज, आपल्या बाप्पाचा वाढदिवस आहे. तर गणेशाला वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. बाप्पा आहेच क्यूट, तर त्याला असंच म्हणायचं की तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा, हॅपी बर्थडे बाप्पा. बुद्धीची देवता आहे ही. आणि लहानपणापासून कोणता देव मला माहिती असेल तर फक्त तो गणेशाचा आहे. हे नंतर बाकीचे देव ॲड झाले त्यामध्ये, पण अगदी लहानपणापासून मी गणेशाचीच पूजा करायची, भक्ती करायची. आणि माझ्या माहेरीसुद्धा गणेशाचं मंदिर आहे छोटंसं दारात. माझे वडिलांनी ते बांधले. गावात गणेशाचं मंदिर नव्हतं म्हणून त्यांनी स्वतःच्या अंगणात, घराच्या पोर्चच्या बाहेर, म्हणजे जिथे गेटच्या आत जागा असते तिथे छोटंसं मंदिर बांधले त्यांनी. गाणी छान लागली आहेत ना? डाग पडू नये म्हणून लगेचच हे असं पुसून घ्यायला लागतं ना.
सर्व विद्या सर्व कला स्वामी. चला सगळं घासून घेते आणि मग नंतर दाखवते तुम्हाला.
स्वच्छ घासून पुसून ठेवलेल्या या पितळेच्या देवाच्या मूर्त्या, तांब्याची भांडी फक्त बघूनच मनाला किती प्रसन्न वाटतं. आणि आता यानंतर मी मंदिर साफ करायला सुरुवात केली आहे. आठवड्यातून एकदा मी हे अशा पद्धतीनं क्लीन करत असते. आणि मी तुम्हाला म्हटलं की हे सगळं गुरुवारी करते मी आणि कधीकधी सोमवारी पण करते. तर बघू शकता तुम्ही की ज्या काही मंदिरामध्ये स्टेप्स आहेत त्या अशा प्रॉपर बाजूला होतात, त्या फिक्स नाही आहेत. आणि अजून एक मी मेन गणेशा म्हणजे गणेश चतुर्थीच्या वेळेला गणेशाची मूर्ती बसवण्यासाठी अजून एक वेगळा बॉक्ससुद्धा मी बनवून घेतला आहे. तर बघू शकता तुम्ही वेगवेगळ्या साईडनी मी मंदिर क्लीन करून घेते आहे. जेव्हा वरून क्लीन करायचं असतं ना त्यावेळी मात्र इथे प्रॉपर शिडी घ्यावी लागते. आज मी खालून खालून जितकं हाताला येतं आहे माझ्या तितकंच क्लीन करते आहे, कारण मंदिर ऑलरेडी क्लीनच आहे.
दूध, दही, तूप, मध आणि साखर <clears throat> असं मी पंचामृत बनवून घेतलं. आणि इकडे गरम पाणी केलेलं आहे. आणि आता चला मी मस्त गणेशाला ना अभिषेक करते. भूक लागली होती म्हणून घाईघाईत पूजा करत करत ना ही जांभळासारखी दिसणारी द्राक्ष खातीये आणि इतका जोराचा ठसका लागला खाता खाता, लिटरली पाणी चाललं डोळ्यात. तर चला मस्त झालं तर हे बनवून सगळं अभिषेक करून घेते. भूक पण लागली आहे सॉलिड. आणि हो, माझी मैत्रीण प्रिया, तिचं नवीन स्कूलचं ओपनिंग होते थोड्याच दिवसात, तर आज त्याची पूजा आहे, तर त्या पूजेला पण मी जाणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा.
वच अवत्वम् अवदानुचानभवशिष्यम् त्वं सच्चिदानन्दाद्वितीयो त्वं प्रत्यक्षं ब्रह्मा त्वयि प्रत्यये तैर्बिभ्राणूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तं
शशिवर्णं चतुर्भुजं।
ही विठ्ठलाची मूर्ती मंदिरामध्ये माझ्या खूप मोठी होत होती, म्हणून हिला मी TV युनिटजवळ ठेवलं आहे.
अशा प्रकारे छान Ganesh Jayanti ची माझी पूजा झाली आहे. पण बाप्पा अजून उपाशीच आहेत, कारण मोदक बाकी आहेत. तर आता वाजतायत 1, आता मी जेवणार आणि 2पर्यंत मला प्रियाच्या पूजेला जायचं आहे, तर तिथे जाऊन येणार आणि त्यानंतर मी मोदक बनवणार आहे. तर माझी बाकीची सगळी कामं बघत बघत ही माझी Ganesh Jayanti सुरू आहे. व्लॉग कसा वाटतो हे नक्की सांगा आणि शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
मी तुम्हाला बोलले होते की मला पूजेला जायचं आहे, पण मला दुपारी पूजेला जायचं झालेलं नाही आहे. आणि आता 5 वाजता आहेत आणि मी उठून हे नारळ खवण्याचं काम करते आहे. मोदकासाठी पुन्हा एकदा मी फ्रेश अशी कणिक मळून घेतली आहे आणि तूप घेतलं इकडे कढईमध्ये, कारण आता हे जो काही खवलेला नारळ आहे त्याच्यापासून मी हे मोदकाचं सारण बनवते आहे. आणि माझी आई ज्या पद्धतीनं मोदक बनवते ना त्याच पद्धतीनं मी अगदी आज बनवणार आहे कणकेचे मोदक. फक्त गूळ, खोबरं, तेही खवलेलं खोबरं हे असं, आणि त्यामध्ये वेलची पावडर. तर इकडे बघू शकता छान असं हे सारण थोडंसं मी तुपात भाजून बनवून घेतलं आहे. आणि मोदक पात्रामध्ये माझे मोदकसुद्धा आता हे बनवून तयार झाले आहेत. कणकेचे हे मोदक बनवायला जास्त वेळ नाही लागत, पटकन बनतात.
संध्याकाळचे 7 वाजता आहेत, मोदक झालेत, दाखवते मी तुम्हाला. आणि मी साडी नेसली आहे कारण मी तुम्हाला बोलले की मी दुपारी प्रियाच्या स्कूलमध्ये जाणार आहे, पण मला जायचं झालं नाही. तर आहो आलेत आता आणि आहोंच्या सोबत मी निघाली आणि प्रिया पण सोबत येते माझ्या. तर पहिल्यांदा तिच्या स्कूलवर जाणार आहोत आणि नंतर खाली एक हळदी कुंकू आहे, ते सुद्धा अटेंड करायचं आहे. तर मैत्रिणीनं तुम्हीच सांगता की साडी नेसत जा, म्हणून मी आता हल्ली ना तुमच्यासाठी खास आणि मलाही आवडायला लागली आहे म्हणून साडी नेसते. तर कशी आहे ही साडी सांगा, काही सुचे ना मला काय घालायचं, म्हणून मी ना ऑक्सिडाईज इयरिंग अडकवले आहेत. आता त्या मॅच होत आहेत नाही होत आहेत ते तुम्हीच सांगा. मला असं वाटतं ऑक्सिडाईज सगळ्यावरच जातं. काय हो धनी, तुम्हाला काय वाटतंय?
हो हो हो.
चला मग निघते मी आणि पूर्ण साडी दाखवू. समोरच्या मिररमध्ये बघतीये मी. केस अंबाडा बांधून ठेवलेले तसेच सोडलेत. चलो, मला वाटतं होत आहेत हे झुमके प्रवीण यावर.
हो हो.
चलो.
खूप कमी वयात खूप काही अचीव करणारी ही माझी मैत्रीण आहे प्रिया. आज तिचंच आपण स्कूल पाहणार आहोत. सेकंड ब्रँच आहे ही.
ही आहे रोशनी. आता बऱ्यापैकी ओळखतात रोशनीला. प्रिया, आमची प्रिया. आणि तुम्ही कमेंट्स ज्या येतात त्या रोशनी मॅम बद्दल येतात. तर यांचं हे नवीन स्कूल आहे, अजून होत आहे, चालू आहे काम. आम्ही जस्ट आज पूजा आहे, आज पूजा करून तू बसायला चालू करणार आहेस ना इकडे? तर मी हिला प्रॉमिस केलं होतं मी दुपारी येईन, आता माझी दुपार झाली आहे. चला या.
किड्स फर्स्ट स्टेप स्कूल नावाचं हे स्कूल तुम्ही या अगोदर मोशीच्या डीमार्टजवळ देखील पाहिलं असेल. तर ती मेन ब्रँच आणि तिच्याच स्कूलची ही सेकंड ब्रँच. तर हे स्कूल बघू शकता तुम्ही की किती तिनं छान ऐसपैस आणि सुंदर बनवलं आहे. तिला जागा देखील तितकी छान मिळाली आहे. बाजूची माझी मैत्रीण कल्पना, तिला काही कारणामुळे आज येता नाही आलं, पण तिचे मिस्टर आले आहेत, बघू शकता तुम्ही, आणि आम्ही दोघं. आणि आता मी तुम्हाला थोडक्यात हिच्या स्कूलची एक झलक दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता की किती सुंदर सुंदर क्लासरूम्स तिने बनवले आहेत. विजन मिशन किती छान उठून दिसतंय आणि व्हायब्रंट कलरमध्ये अगदी हे स्कूल बनवलेलं आहे.
प्रिया, फोटो घ्यायचा आपला. कसं वाटतंय मग प्रिया? अजून एक स्वप्न साकार होताना.
मस्त, भारी. One more, one milestone achieve.
Yes, touchwood touchwood.
Many more to
अशीच मोठी हो, टचवूड, आणि समाजाची सेवा कर, स्वतःचीही ग्रोथ कर आणि समाजाचीही कर.
many more to achieve.
<laughs> हे ना परवाच्या लेक्चरला मी गेले होते ना सद्गुरूंच्या, तर त्यामध्ये सांगितलंय की जेव्हा तुम्ही स्वतःच्या ग्रोथसोबत इतरांची ग्रोथ बघता तेव्हा ॲटोमॅटिक परमेश्वर तुमची ग्रोथ करतो.
Yes.
तर शाळा ही एक खूप मोठी समाजसेवा आहे. तू काय म्हणतात ते भविष्य घडवतीयस.
Thank you.
<laughs> आणि खूप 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 कॉंग्रॅच्युलेशन तुला.
Thank you.
बघ आले मी, आले, मला इच्छा होती यायची तर आले मी. सकाळपासून मी व्लॉगमध्ये पण सांगितलंय माहितीये की हे झालं की मी आता प्रियाच्या स्कूलला जाणार आहे, हे झालं की मी प्रियाच्या स्कूलला, तर शेवटी आले आले आले.
शेवटी आले आणि मला घरून घेऊन आले. <laughs> मी घरी गेलेले.
<laughs> छान आहे, कलरफुल, एकदम व्हायब्रंट स्कूल, मस्त फ्रेश फ्रेश. हे नवीन आहे बरं का, अजून ॲडमिशन सुरू होणार आहेत.
झालंय.
किड्स फर्स्ट स्टेप स्कूल हे ॲडमिशन स्टार्ट झाले आहेत, सुरू पण झाले आहेत, ॲडमिशन झालेले पण आहेत.
ऑलरेडी ऍडमिशन स्टार्ट झाले आहे, ऍडमिशन पण झालंय.
आणि हे कुठं आहे एक्झॅक्टली, तर हे बघा बाजूला हे हॉटेल दिसतं तुम्हाला, या हॉटेलचं नाव आहे रेवा.
Reva hotel,
तर हे सिटी प्राईड स्कूलच्या एरियामध्ये आहे. जर का तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की इकडे या, कॉन्टॅक्ट करा.
next to Reva hotel, river
next to Reva म्हणजे बाजूलाच, बाजूबाजूलाच आहे. हे काय बाजूला दिसतंय रेवा हॉटेल.
river Chowk, Chikhli.
Yes, Chikhli. बऱ्याच जणी मला मेसेज करतात की मी तुझ्याच एरियात राहते, मी तुझ्याच एरियात राहते. तर हे आपल्या एरियात अजून एक स्कूल ॲड झालेलं आहे. आणि किड्स फर्स्ट स्टेपचं पहिलं स्कूल मोशीच्या डीमार्टच्या इथे आहे, पेट्रोल पंपाजवळ. बऱ्याच जणींना माहिती पण असेल.
ही सेकंड ब्रांच.
येस, ही सेकंड ब्रँच. अशाच ब्रँचेस ॲड होत जाऊ देत.
Thank you.
<laughs> Shri Swami Samarth.
श्री गजानन महाराज. ए गजानन महाराजांना बघ. हे शेगाववरून आलेले महाराज, श्री गजानन महाराज गणगणगणात बोते. आमच्या विजय साहेबांनी हे त्यांच्या भावांनी दिले शेगाववरून. खूप सुंदर आहे ना मूर्ती, मी कालच्या व्लॉगमध्ये दाखवली आहे. तर ती याचसाठी मागवली होती. चला मॅडम काम करतायत बघा. हे मॅमचं केबिन आहे आमच्या, किती सुंदर आहे आणि खरंच खूपच छान आहे ग.
Thank you.
तू तिकडच्या स्कूलमध्ये तुला इतकं मोठं केबिन नाही आहे. खूप सुंदर आहे इकडे.
ती सुरुवात.
येस, ती सुरुवात होती. आणि हे सुद्धा बघा किती छान आहे हे. हे कोऑर्डिनेटरचं आहे. तर वॅकन्सी खाली आहे का मॅडम? मी अप्लाय करू?
Already
<laughs> Already fulfil झाली आहे. आणि इथे पॅरेंट्स इन्क्वायरीसाठी वगैरे आल्यानंतर waiting area.
reception area, waiting area.
Yes, मग इकडे ही तुझी रिसेप्शनिस्ट बसणार नाही ना? इकडे ओनली सिटिंग अरेंजमेंट, काय गरज नाही इथे.
सध्या नाही. हां, सेटिंग.
तर इथे आहेच कोऑर्डिनेटर मॅम.
हां.
मस्त, खूप भारी. मी बघते ना फोटो.
मी चेंज करू ना?
अगं आत्ता मला आठवलं, मी टिकलीच नाही लावलेली. हा ना, गडबडीत गडबड झाली जरा.
मला नाही दिसलं.
लावूया ना आपण.
नवीन सोसायटीमध्ये राहायला आल्यानंतर मिळालेली ही माझी मैत्रीण आहे प्रिया. पण जसं कल्याणीला भेटल्यानंतर मला वाटलं होतं की अगदी खूप जुनी मैत्रीण आहे, तसंच सेम हिच्या बाबतीतही वाटतं मला की खूप छान वाईब जुळले आहेत आमचे. आणि इतकं काही मिळवूनसुद्धा तिला अगदी ग्राउंडेड आहे ती, खूप साधी आहे. तिनं इतक्या लवकर, इतक्या कमी वयामध्ये तिच्या स्वतःच्या बळावरती, स्वतःच्या कष्टावरती, हजबंडच्या सपोर्टनी ही सेकंड ब्रँच ओपन केली. आणि माझी परमेश्वराकडे हीच इच्छा आहे की तिची सगळी स्वप्न पूर्ण होऊ देत, अशाच तिच्या स्कूलच्या ब्रँचेस तिला जितक्या हव्या तितक्या ओपन होऊ देत.
कसलं कसलं आज गोड दिसतंय खरं, कसलं गोड दिसतंय.
राग आलाय मला, मला राग आलाय. हा वेळ आहे का यायचा? किती वाजले?
आता मी इकडे यायला निघाले तोपर्यंत प्रियाचा कॉल आला. मी दुपारी गेले नाही ना पूजेला ऑफिस कामामुळं, मग मी पहिले तिकडे गेले. आलोक भेटला मला खाली. आलोक म्हणतोय तू पोडियमवर जाण्यासाठी कारमध्ये का बसतीयस?
रेकॉर्डिंग करत आहे ती. माहिती आहे मला.
कसले छान दिसतंय बघ. तू पण जॉईन हो.
ऐ, कसं काढायचा फोटो?
तुझं फोटो सेशन झालं?
झालं.
मी वरून बघत होते.
नाही, मी इथं नाही गेलं, मी बाहेरून फोटोशूट करत.
तू नव्हती का त्यामध्ये? मग तुम्ही होतात का?
हे होते फोटोशूट करायला, मी नव्हती. मी नाही फोटोशूट करत.
नाही करत खरंच की?
हा, स्टुडिओ मध्ये जाऊन काढू ना.
खरंच नाही करत. तुझे नॅचरल फोटो चांगले असतात, मी बघते इन्स्टाला.
हो,
फोटो काढू काढू का?
सावली येते तुझी.
हो, सावली येते. हे बघ, छान दिसत आहेत ना?
ये ना रोहिणी.
कारण की तिने जे केलं होतं ना,
एक एक कोणीतरी बाकी राहिली ना.
आणि येऊन गेली.
पुढे सरक ग. थोडं एवढ्या जागेत बसेल का मी?
पुढे सर ना, तुम्ही लोक बारीक व्हा.
किती सुंदर केलंय हे. थांबा, आम्ही अजून व्हिडिओज घेतेय बरं का, आता फोटो घेते. तर यांचं हळदी कुंकाचं हे डेकोरेशन बघू शकता की किती छान केलंय यांनी.
मस्त केलं, खूप छान केलं. शुभांगी बस ना.
<laughs> जयू काढते काढते काढते, चल चल. तुमचं हळदी कुंकू एकदम लॅविश वाटतंय. हळदी कुंकू तुमचं एकदम लॅविश वाटतंय.
असंच आहे. मस्त केलं ना
केपीचं हळदी कुंकू असं शोभतंय.
डेकोरेशन, मस्त केलं. लॅविश कशाने वाटतं ते सांग.
छान केलं डेकोरेशन, सिटिंग अरेंजमेंट.
नाही, छान केलं, मस्त केलं. आम्ही म्हटलं सकाळी नको.
आशानी आहे का? Thank you. औक्षवंत हो. अजून काय म्हणायचं?
काही नको, एवढंच बस.
बस. <laughs> सौभाग्यवती भव.
Thank you.
Thank you Achal. आत्ताच ओरडून झाले.
ए, तिकडे खेळा ना.
खूप छान दिसते. हो का? शीतल बघ.
जावा तिकडे.
अशा प्रकारे 9 वाजले मला घरी यायला. छान हळदी कुंकवाचा प्रोग्राम झाला. येता येता अजूनच एक मैत्रीण भेटली नवीनच, ती घेऊन गेली मला तिचं घर पाहायला. इन्स्टावर मी तिचं घर पाहिलं होतं, खूप सुंदर वाटलं. मग ती भेटली मला आणि घेऊनच गेली. नाही नाही, चल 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 चल. म्हटलं अगं बाप्पाचा माझ्या वाढदिवस आहे, मला घरी जाऊ दे. तर ती बोलली नाही, पहिलं बघ आणि मग जा. तर आहोंनी आता आरती केली आहे. आणि चला मग बघूया काय काय चालू आहे. हे मोदक जे कणकीचे आहेत ना, हे माझी हां, तर हे असे सेम ना माझी आई बनवते.
चिकटून बसले होते.
तर हे मी आज आईच्या पद्धतीचे मोदक बनवलेत. प्रितीश, कसे वाटतात मोदक? सिरियसली लय भारी.
प्रीतीशला आमटी राहत नाही, देव ठेवू का थोडी आमटी?
आ नाही, गरज नाही मला, मी फक्त आता मोदक खाणार आहे थोडेसे.
प्रीतीशला.
चला तर नेहमीप्रमाणे आता मी पुन्हा एखादा रील बनवते आणि आजचा व्हिडिओ चला इकडेच एंड करते. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त मजेत राहा. खोकला आहे, आवाज वेगळा आहे, बदलला आहे, पण तरीसुद्धा नटायचं थटायचं छान राहायचं, चांगलं वाटतं. आणि अहो बघताय तिकडून काय बोलती ही अशी. तर चला मैत्रिणींनो, मी व्हिडिओ इकडेच एंड करते. भेटू पुन्हा लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.